नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. पहिल्या दोन व्हिडिओमध्ये मी टॉपचे कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेले आहे. आज तुम्हाला मी सलवारचे कटिंग कसे करायचे ते दाखवणार आहे. सलवार हा आपल्या ड्रेस मटेरियल बरोबर 2 ते 2.25 मीटर कापड मिळते. हे 2.25 मीटर कापड आहे. एकाच व्हिडिओमध्ये स्टिचिंग आणि कटिंग दाखवू शकत नाही, व्हिडिओ हा खूप मोठा होतो. त्यामुळे तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये कटिंग आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी स्टिचिंग दाखवणार आहे. सलवारची उंची आहे 37, मग आपल्याला त्याच्यातून मायनस 7 इंच करायचं आहे, म्हणजे बरोबर 30 इंच उरतं. मग त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचं, म्हणजे ते शिलाई मार्जिन बरोबर ते 32 इंच होऊन जाईल. आता आपला सेट घेर इथे 48 आहे. 48चा चौथा भाग किती होतो? 12. 12 इंच प्लस 2 इंच हे नेफ्यासाठी वापरायचं आहे आपल्याला. नेफा, नेफा म्हणजे कमरेचा भाग, हा नेफा. नेफा हा 12 प्लस 2 म्हणजे 14 इंचाचा नेफा. आणि आपण जे 7 इंच मायनस केलं आहे उंचीमधून, ते 7 प्लस 2 इंच घेणे, हे नेफा उंचीतून हे, मग ते बरोबर 9 इंच. मग हा आपला नेफा तयार होतो. मी तुम्हाला आता कटिंग कशी करायची दाखवते. आपली सलवारची उंची आहे 37 इंच. आपल्या 37 मधून 7 इंच मायनस करायचे, उरणार आहेत 30. मग हे आपण 30 वरती असे मार्किंग करून घेऊ. लास्ट पर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. अशीच लाईन ड्रॉ करून घेऊ पुढेपर्यंत. हे आपण आता उंची 30 इंचापर्यंत घेतलेली आहे. आपल्याला त्याचा बॉटम घ्यायचा आहे. बॉटम किती होता? बॉटम त्याचा 13 इंच. 13च्या अर्ध किती होतं? 6.5. 6.5 मध्ये आपल्याला मार्जिन 1 इंच द्यायचं आहे. आता आपल्याला ह्या साईडला सीट उंची द्यायची आहे. हा आपला 4 पदरी कपडा आहे. हा 1, 2 आणि हा डबल फोर, हा 4 पदरी कपडा आहे. त्या साईडला बंद बाजू ही माझ्या साईडला आहे. इकडे आपल्याला सीटची उंची द्यायची. सीटची उंची ही मी 10 देणार आहे.
कारण का सीट घेर हेवी साईज असल्यामुळे हा मी 10 देते सीट उंची. ते साईजनुसार डिपेंड राहतं. जर कमी असेल तर 8, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर 9, जर हेवी असेल तर 10. मी 10 पर्यंत सीटची उंची दिलेली आहे. जिथे आपण सीट उंची दिलेली आहे तिथून आतल्या साईडला 2 ते 2.5 इंच घ्यायचं आणि थोडासा कर्व द्यायचा. हा पॉइंट बॉटम पर्यंत जोडून घ्यायचा. कर्व अशासाठी की आपल्याला बसताना उठताना खेचणार नाही म्हणून तो थोडासा कर्व देऊन हे दोन्ही पॉइंट जॉईन करून घ्यायचे. हा पॉइंट आणि हे पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचं. हे अशा पद्धतीने इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. आता आपण कटिंग करून घेऊ. आता आपल्याला ह्याच्यामध्ये नेफा तयार करायचा. नेफा कसा तयार करायचा ते दाखवते तुम्हाला. हा आपला कपडा आहे, हा इथं जॉईन आहे. हा आता मी कट करून घेते मधून. आता हा आपण कट केलेला कपडा आहे, त्याच्यात उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला आता नेफा काढायचा आहे. हा असा जोडून घ्यायचा, हे इथून ह्या साईडला हे, आणि दुसराही पार्ट असाच होईल. आपल्याला ह्याच्यामध्ये उंची 9 इंचाची टाकायची आहे आणि सीट घेर 14. असे आपल्याकडून हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे एका दोन हा एक कपड्यामध्ये आणि दुसऱ्या एक कपड्यामध्ये नेफा निघेल.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग दाखवले आहे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याचे स्टिचिंग कसे करायचे ते दाखवणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.